Buldhana जिल्ह्यातील मागील 4 दिवसात काही ठिकाणी अकस्मात वादळी वाऱ्यासह पावसाने हजेरी लावल्याने अतोनात नुकसान झाले आहे व तोंडाशी आलेला रब्बी हंगामाचा घास हिरावला गेला आहे. मोताळा तालुक्यात देखील काल शुक्रवारी रोजी अकस्मात जोरदार पाऊस व गारपीट होऊन प्रचंड नुकसान झाले आहे. त्यात प्रामुख्याने तालुक्यातील कोथळी, वडगाव खंडोपंत, अंत्री, पुनई, खरबडी, जनुना इत्यादी गावात मका, ज्वारी, कांदा, बी, भाजीपाला या उभ्या पिकांचे प्रचंड नुकसान झाले आहे. या नुकसानाची अंत्री गावात माजी आमदार विजयराज शिंदे यांनी प्रत्यक्ष बांधावर जाऊन पाहणी केली. विजेच्या तारा तुटल्याने गावे अंधारात आहेत. गावातील अनेक घरावरचे 3 पत्रे उडाली असून संसार उघड्यावर आले आहेत. ज्वारी व मका पिकाचे नुकसान भयावह असून शेतकऱ्यांना आत्महत्येची वेळ या नुकसानीने आणली आहे. त्यामुळे नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना शासनाने तात्काळ आर्थिक मदत मिळावी अशी मागणी सुद्धा प्रसिद्धी माध्यमाद्वारे विजयराज शिंदे यांनी शासनाकडे केली आहे.
गेल्या 3 ते 4 दिवसापासून प्रचंड प्रमाणावर वादळी वाऱ्यासह गारपीट होत आहे. त्यामुळे रब्बी हंगामामध्ये हातातोंडाशी आलेला घास, हातातोंडाशी आलेलं पीक पूर्णपणे उद्ध्वस्त झालं आणि शेतकरी फार रसातळाला गेला, उद्ध्वस्त झाला. आज शेतकऱ्यांसमोर आत्महत्या करण्याशिवाय दुसरा कुठला पर्याय राहिला नाही, अशा प्रकारची परिस्थिती खऱ्या अर्थानं या गारपिटीमुळं सर्व शेतकऱ्यांची झाली आहे. मोताळा तालुक्यातील अंत्री नावाच्या गावामध्ये सध्या आपण उभे आहोत. काल दुपारी मोताळा तालुक्यामध्ये कोथळी, अंत्री, वडगाव, त्याचबरोबर टाकळी अशा अनेक गावांमध्ये मोठ्या प्रमाणावरती गारपीट झाली. वारा वादळ एवढा प्रचंड होता की मोठमोठी झाडं कोलमडून पडली आणि वाहतूकसुद्धा अनेक गावांची संध्याकाळपर्यंत बंद झाली होती. अशा परिस्थितीमध्ये आज शेतकरी हवालदिल झाला आहे. शेतकरी राब राब राबून रक्ताचं पाणी करून जे काही पिकवतो, काळ्या आईची सेवा करतो, शासनाचं कर्ज काढतो, सावकारांचं कर्ज काढतो आणि कुठंतरी पीक आलं म्हणजे त्याची परतफेड करू, मुलाबाळाचे लग्न करू, मायबापाचा दवाखाना करू, त्याचबरोबर शिक्षणाचा खर्च, आरोग्याचा खर्च करू, हे कुठंतरी गणित जे बांधलेले असतात हे संपूर्ण आर्थिक गणित शेतकऱ्याचे उद्ध्वस्त झालेले आहेत. आणि म्हणून माझी शासनाला या ठिकाणी नम्र विनंती आहे, तातडीने या परिसराचे सर्वे करून यांना या ठिकाणी झालेल्या नुकसान भरपाई तात्काळ या ठिकाणी शासनाने द्यावी व शेतकऱ्यांचे जीव वाचवावे, ही माझी विनंती आहे.